नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि इकडे ना एक मीटरचं अस्तर घेतलं आहे मी, ब्लाऊज पीस इकडे त्याचं हे आहे. तर आज बघा मीटरच्या अस्तरचं ब्लाऊज कटिंग करायचं आहे आणि ना योगपट्टी ब्लाऊज आहे आणि त्याच्यासाठी ना साडेनऊची घडी घेतली मी, एक घडी साडेनऊची घडी घेतली आणि म्हणजे आड अडोतीस साईजचं ब्लाऊज कटिंग आहे. तर त्या अडोतीसमधून म्हणजे चार घड्या करायच्या आहेत, एक घडी येते साडेनऊची. बघा इकडे साडेनऊ आणि दोन इंच थोडं जास्तीचं घेतलं, असं काही मी डबल कपडा केलेला आहे आणि कट करून घेते. आणि हा जो कपडा आहे ना आपल्या बाईसाठी काढून घेते मी. आणि इकडे असं व्यवस्थित मी आहे ना फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट दोघी एक साथमध्ये कटिंग करते, म्हणजे जेणेकरून आपला टाईम पण कमी लागेल आणि कटिंग पण खूप छान व्यवस्थित होईल. बघा असं टू फोल्ड केलं आहे आणि बघा हे फोर फोल्ड चार घडी केली म्हणजे योगपट्टी ब्लाऊज आहे. आणि परत तुम्हाला पुन्हा एकदा सांगते खूप मनापासून, तर माझे व्हिडिओ जर आवडले असतील तर प्लीज खरंच एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा इकडे मी ना पहिल्यापासून तुम्हाला दाखवते, चार घड्या केल्या आहे बघू शकता. आणि इकडे ना शोल्डर घेते, शोल्डर घेतलं इकडे साडेपाच घेते शोल्डर. आणि हे मुंडा आरमोल्ड म्हणतो ना आपण, तो साडेसहा घेतला आहे. आणि बघा एक वरती ना अर्धा इंचवरती ना इथं काही असं मस्त राऊंड द्यायचा आहे थोडासा. हा फ्रंट पार्ट लाईन या बॅक पार्ट लाईन एवढं लक्षात राहू द्यायचं आहे आपल्याला. आणि बघा मुंडा इथं लिहिला आहे साडेसहा, शोल्डर लिहिलं आहे साडेपाच. बघू शकता मी तुम्हाला माप पण लिहून दाखवते, बोलून पण दाखवते. खूप मज मनापासून प्रयत्न करते तुम्हाला सांगायचा, तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता. आणि बघा पुढचा गडा घेते साडेसहा घेते, लांबीला आहे ना साडेसहा घेतला, बघा इथं लिहून पण दाखवलं आहे मी. आणि रुंदीला आहे ना अडीच घेतला. जास्त करून कंपल्सरी गडा आहे ना अडीच दोन असाच राहतो, पण मी ना अडीचच घेते कारण खूप छान येतो. कारण मी आता खूप दिवसापासून शिवते ना, तर थोडा तर अनुभव येतोच माणसाला की कोणत्या मापाचं ब्लाऊज कसं बसतं असं. आणि बघा इकडे ना अडोतीस size आहे ना, तर त्याच्यामधून एक घडी केली मी, साडेनऊची येते एक घडी. तर बघा इकडे साडेनऊ लिहिलेलं आहे आणि इकडे दोन इंच एक्स्ट्रा घेतला. इथं एक पण घेता दीड पण घेता, पण मी दोन घेते, कारण कसं नंतर बी आपण शिलाई खोलून कस्टमर ते वेअर करू शकतं ब्लाऊजला. ते काही एक दिवस घालून आपण ठेवून नाही देवत, नंतर सहा महिन्यांनी कोणी एक वर्षांनी पण वेअर करतं असं बी राहतं. आणि बघा कमरेची फिटिंग इथं घेतली नऊ इंच, अर्धा इंच इथं जास्त घेतली, छातीचा भाग जास्त राहतो त्याच्यामुळे आणि कमरेचा भाग कमी राहतो त्याच्यामुळे अर्धा इंच इथं कमी घेतली. तर एवढं आपण लक्षात राहू द्यायचं आहे. आणि ते सॉरी इथं आहे ना दीड इंच जास्तीचा कपडा घेतला, इथं दोन घेतले आहे, इथं दीड घेतलेला आहे. तर बघा खूप छान असं मस्त मी तुम्हाला फ्रंट पार्ट ड्रॉ करून दाखवलेला आहे, मापं पण लिहून दाखवलेली आहे. तर नक्की तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा की व्हिडिओ कसा वाटला असं ब्लाऊज कटिंगचा. आणि मला आहे ना जेवढं शिवते, जसं शिवते, जसं कटिंग करते तेवढं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. की असं नाही की मी ना कस्टमरचे ब्लाऊज तुमच्याशी शेअर करते की म्हणजे व्हिडिओ करायचा म्हणजे की वेगळे असे ब्लाऊज नाही मी कटिंग करत, जे माझ्याकडे श स्टिचिंग करायला येताना तेच तुमच्याशी शेअर करते. बघा खूप छान असं मस्त फ्रंट पार्ट इथं काढून घेतला आहे मी. आणि हे आठवणीने कट करायचं आहे खाकीमधलं, जेणेकरून आहे ना इथं फुगा होत नाही. आणि थोडंसं अर्धा इंचच कट करायचं आहे. बघा इकडे ना मधोमध आपल्याला कट करून घ्यायचे. हे ना फ्रंट पार्टला हुक पट्टी आहे, पट्टीचं येतं, त्याच्यामुळे मागे हुकचं ब्लाऊज नाही, पुढे हुकचं ब्लाऊजला हे कट करायचं आहे आपल्याला आठवणीने. आणि बघा आता योग पट्टी काढायची आहे, तर योग पट्टी काढण्यासाठी मी तुम्हाला माप घेते. बघू शकता इथं साडेतीन घेतलेलं आहे. हे बघा साडेतीन वरती मी टिक केली आणि लिहून पण दाखवलं तुम्हाला. आणि इकडे ना एक अडीच इंच, एक इंच आहे ना कमी करायचं इकडे. आणि हा जो राऊंड आहे ना हा थोडासा असा उतार करायचा आहे गोलमध्ये. बघा खूप छान येतो एवढा जो राऊंड. आपले कसं इथे आहे ना कटोरीसारखं व्यवस्थित आपले टक्स घेतो ना तो फुग्गा होतो. आणि फुग्गा जर झाला ना आपला जो मेन छातीचा भाग राहतो तो अंगावरती खूप छान बसतो. ब्लाऊज वगैरे ब्लाऊज एकदम मस्त छान होतो वेअर केल्याने. बघा इथं थोडंसं असं राऊंड द्यायचं आहे आपल्याला, एवढं आठवणीने घ्यायचं नाही. अडीच घेतलेलं आहे इथं, साडेतीन घेतलेलं आहे. आणि बघा योग पट्टी मी तुम्हाला मस्त माप घेऊन आता कट करून दाखवते, ते पण तुम्ही बघू शकता. हे बघा योग पट्टी निघाली आता खूप सुंदर अशी. आणि आता जे मधले जे टक्स आपण घेतो ना मध्ये फ्रंट पार्टला, त्याचं माप घेऊन तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते आणि ते तुम्ही नक्की बघा. बघा हा पहिला टक्स आहे ना त्याचा अंतर आहे साडेतीन घेते मी इथं. हा दो म्हणजे हा पहिला टक्स त्याची उंची घेते आता, हे त्याचं अंतर घेतलं, एवढ्या अंतरावर ते आपला हा पहिला टक्स घ्यायचा आहे. आणि हे बघा उंची त्याची, तर उंची घेतली मी इथं अडीच घेतली उंची पहिल्या टक्सची. आणि हा दुसरा टक्स बघा त्याचं पण मी तुम्हाला समजावून सांगायचा प्रयत्न करते. तर बघा दोन इंच अंतरावरती घेतलेला आहे. आणि हा तिसरा टक्स हा पण दोन इंच अंतरावरती घेतला आहे, बघू शकता. खूप छान असं मस्त योगपट्टी ब्लाऊज मध्ये तर आहे ना आपले फोर टक्स सारखेच माप घ्यायचे, फक्त हा राऊंड आहे ना खूप छान आला पाहिजे आपला टक्स घेताना. बघा छान येतो ना.
हे बघा, आणि योग पट्टी ब्लाऊज असं एकदम छान सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे. मी जेवढ जसं कस्टमरचे ब्लाऊज कटिंग करते ना तेच कस्टमरचे ब्लाऊज तुमच्याशी शेअर करते. तर नक्की तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला जर आवड असेल तर सवड नक्की मिळेल. ब्लाऊज शिलाई आहे, शिलाईचे म्हणा की कटिंगचे म्हणा, प्रत्येकाला आवड राहत नाही. आणि बघा इकडे मी बॅक पार्ट घेतला आहे. आता बॅक पार्ट आता पार्ट घेतली साडेतीन आहे, तर मी इथे चार घेते. बघा इकडे चार घेतली पाट आणि गोल गळा आहे खूप छान असा, वरून आहे ना अडीच घेते बघा. आणि त्यांना आहे ना थोडासा उतरता गळा पाहिजे, डीप गळा, तर इकडे तीन घेतला आहे, इथून बी तीन घेतला आहे. तर असा राऊंडमध्ये यायला पाहिजे तो गळा. आणि इकडनं ना असा उतार घ्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून तो गळा आहे ना एकदम छान आणि सो एकदम सुंदर गळा वेअर करून छान दिसतो. हा आहे ना वरती जाऊ द्यायचा आहे हा भाग आहे ना, म्हणजे आपलं शोल्डर आहे ना उतरायचा कमी चान्स राहतो, उतरतच नाही, म्हणजे एवढी मी फुल गॅरंटी देते तुम्हाला. आणि बघा ही हा जो टक्स आहे ना पाठीमागचा, त्याचं अंतर जे आहे ते पाच घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे जे लांबीला हा टक्स राहतो ना पाठचा, तो चार वरती मी इथं घेतलेला आहे, बघू शकता. बॅक पार्ट आहे, खूप सुंदर असं मी तुम्हाला कटिंग दाखवलेली आहे. आणि नक्की माझे व्हिडिओ आवडला असतील तर नक्की एक लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा छान अशी मस्त गोल गळ्याची कटिंग करते. डीप गळा आहे थोडासा, जास्त नाही आहे, पण वेअर करून एक नंबर दिसतो हा गळा खरंच. बघा कटिंग मी तुम्हाला ओपन करून दाखवते किती छान आला असा. हे बघा खालून राऊंड आला ना छान, आणि वर वरून असा वरती यायला पाहिजे तो. हा गळा आहे ना उतरत नाही, शोल्डर बिना दोरीचं ब्लाऊज आहे, दोरी लावायची नाही मला, त्याच्यामुळे शोल्डर तर बिलकुल उतरायला नाही पाहिजे आणि उतरणारच नाही एवढं मला गॅरंटी आहे. आणि बघा बॅक पार्ट फ्रंट पार्ट एकदम छान आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला मी साध्या सरळ भाषेत सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तर बघू शकता, मला काही एवढी बोलायची सवय नाही आहे. मी पहिलेचे माझे व्हिडिओ जर बघणार ना, खूप सारे अपलोड केलेले बॅकग्राऊंडवरती आहे. मला एवढं बोलायला जमत नाही, टाईम बी राहत नाही, कारण आपण घरात खूप बडबड करतो असं. पण असे व्हिडिओ करायचे म्हटले ना तर ते थोडी भाषा चेंज होते प्रत्येक गोष्टीची, तर ते मला एवढं जमत, पण प्रयत्न करते तुमच्यासाठी. कारण मला खूप ताईंच्या कमेंट होत्या की ताई हे व्हिडिओ ब्लाऊज कटिंगचे व्हिडिओ समजावून सांगा आम्हाला. बॅकग्राऊंडवरती प्रत्येकाला नाही समजत, ते बघून मोकळे होतात. काही टायमाला एखादं माप नाही समजत, पण आपण जेवढं बोलून माप लिहून दाखवतो ना तेवढं कस्टमरला म्हणजे बघणाऱ्याला समजतं. बघा इकडे मी लॉंग बाई घेतलेली आहे, तर बाई आहे त्यांची दहाची, तर मी इथे ना अकरा घेते, लांबीला अकरा आहे. आणि इकडे पण बघा इकडनं पण अकरा घेते आणि साडेतीनवरती टीक केलेली आहे.
आणि खूप छान असं मस्त राऊंड द्यायचा आहे बाई. हा हे साडेतीनची जी टीक राहते ना इथून आपल्याला व्यवस्थित असा घेऊन जायचं आहे ते चॉक मारून. आणि खूप छान असं. आणि बघा हा मच्छी कट हा पण एक नंबर यायला आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान आणि सोप सरळ एकदम तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. दंड घेर आहे ना साडेपाच आहे, दीड इंच मी एक्स्ट्रा घेते इथं. आणि खाकीची फिटिंग ते पण तुम्हाला मी मोजून दाखवते किती आलेली आहे. हे बघा इथून आहे ना आपली शोल्डरची जे शिलाई राहते ना तिथून मेजर टेप ठेवायचा आहे आणि तिथून पूर्ण आपली मेन फिटिंगची शिलाई आहे ना इथं तिथं पकडायचं आहे. तर बघा इकडे ना पावणे आठ आलेली आहे. तर बघा हे बघा साडेसहा, सहा, सात, पावणे आठ इथं आपल्याला टिक करायची पावणे आठवरती. आणि बघा ही मेन शिलाई आपली आली. आणि जे आपण जास्तीचा कपडा घेतला ना दीड इंच, ही आपण जास्तीची शिलाई घेतो ना दोन तीन अशा शिलाई टाकतो ना त्याच्यासाठी हा कपडा जास्तीचा राहू द्यायचा आहे. आणि बघा इकडे पावणे आठ म्हणजे मी आठ लिहिलं आहे आता इथं. तर बघा खूप छान आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तर माझे व्हिडिओ आवडले असतील तर नक्की व्यव लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्लीज बघा म्हणजे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. माझा रोजचंच काम चालू राहतं, मी खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहे, ते माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. प्रिन्सेस, योगपट्टी, फोर टॉक्स, कटोरी. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय.